नमस्कार, कांद्याचे मार्केटचे बाजारभाव आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ सर्वांसाठी आहे. नागपूरमध्ये कमीत कमी एक हजार, सरासरी तेराशे तर जास्तीत जास्त चौदाशे रुपये मार्केट प्रति क्विंटलचे बाजारभाव आज या ठिकाणी पाहायला मिळत आहे. व्हिडिओला बघता बघता लाईक नक्की करा. धुळ्यामध्ये बघितलं तर जे कमीत कमी चारशे, सरासरी नऊशे, जास्तीत जास्त हजार रुपये मार्केट या ठिकाणी आहे. पाचशे त्र्याण्णव क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. यानंतर जर बघितलं तर सातारामध्ये दोनशे पस्तीस क्विंटलची आवक आलेली आहे. कमीत कमी तेराशे पन्नास, सरासरी सतराशे ते जास्तीत जास्त सतराशेपर्यंत मार्केट आहे. यानंतर बघितलं तर विटामध्ये सरासरी पंधराशे तर जास्तीत जास्त सतराशे रुपये मार्केट आहे. विटामध्ये बघितलं तर जे आहे या ठिकाणी चाळीस क्विंटलची आवक जवळपास पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर चंद्रपूर गंजोडमध्ये कमीत कमी पंधराशे, सरासरी एकोणीसशे तर जास्तीत जास्त दोन हजार रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव चंद्रपूर गंजोडमध्ये पाहायला मिळत आहे. चंद्रपूर गंजोडमध्ये जर बघितलं तर जे आहे या ठिकाणी आवक पाचशे तीस क्विंटलची आवक जी आहे चंद्रपूर गंजोडमध्ये या ठिकाणी पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.